Audio Jungle.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश, प्रथमेश ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत. तर आता तुम्हाला चाललेलो होतो दांडेलीला, तुम्हाला जाता आता Crocodile पार्क पण दाखवा म्हटला. insuli गावासमोरच Crocodile पार्क आहे. हे insuli गावापाशी पडते, नियर गोवा बायपासलाच आहे इथे. गोव्याला तुम्ही कोल्हा जर आंबोलीवरनं इकडे येत असला की नाही, अलीकडेच आहे, कॉर्नरला हायवेला पण जायला लागत नाही तुम्हाला. हे बे एक नवीन केलं हे नव्हते, आम्ही आलतो हो, हे बे नव्हते, आम्ही ओपन कुठं बघितलं असेल हो. अहो ते समोर केट लावलं बा, तिथं बद्दल बघायला चल.
मग पटकाय खाली डायरेक्ट आतच केले.
हां हे सायलाला पहिला धरा बा.
डायरेक्ट पाण्यात
हा सायलाला पहिला धर, दाख बघूया घे चल पुढं. हा अहो दे
लपले नाही ते. हो, ते समोर दिसायला नाही त्या.
कोण काय म्हणजे खंतर नाही आलं तर घरला जात्या.
चप्पल काढतो थांबा, निसटलं तर लढतर नको.
एवढं खाली जाऊ रे.
अरे खोळ्या आबा, आम्ही इथं उभारून बघायला इथे खालची दाखव थांबके बा, इथं बघ हे दिसते काय?
हम्म.
अरे
हा,
इथं आहे आणि तिकडे भरल्या बघ, तिकडे आहे.
हो, आले इकडे.
त्याला बाप्या काय दिसा नाही
ते मगर का नाही जमिनीपेक्षा हो ते गेलं तिकडे तिकडे गेलं तिकडे गेलं तिकडे गेलं तिकडे.
अरे त्याच्यात दोन आहेत, त्या दोन आहेत त्या बघ.
सगळ्या गेल्या, सगळ्या गेल्या खोळ्या.
काय बघ रे?
आपला मालक वर बसला सगळे त्याला व्हिडिओ झाले का
हो, इथं आले बाहेर. इथे बाहेर पडलं.
असं असं कसं चाललं बघ, असं बोलवल्यावर यायला तर खोळ्या तिकडे मामा.
हां हो, कोड चाललं चाललं. अरे टाकला कोंबडी देतो तुम्ही काय काय टाकायला बघ.
वय वय रे टाकायला तिथं बघ. अरे गेले बघ, गेली गेली बघ, टार्झन होतो.
हो हो पडली.
कुठे जाऊया काय?
अबे ही बी गेली बघ इथं
तिकडे जाऊया काय?
हो, इथं कसली मोठी आई
समोर बघ इथं एक आणि
तिकडे जाऊया काय?
तिथं जाणार कसं?
आणि कुठं स्पॉट बघायचा?
ठेवा ठेवला.
अरे इथं जायला पाहिजे रस्ता नाही.
हे काय फोन करलाय?
इथनं मधनं चल.
आता हे बोर्ड वाचला.
हे त्यांचंच आहे रे, सेमच आहे तिन्ही ते.
दीदी तुमचंच आहे ना हे?
सोड की लवकर.
लवकर चल, लवकर चल.
अरे इथनं कारण ते गेलंच की तिथला स्पॉट की तिथल्या इथं होतच की मग जरा असं.
त्याच्यातनं वाट काढायची आपण. आपण नाही चांगली माणसं.
हा हा बरोबर आहे, बरोबर चाललंय.
चालू कर व्हिडिओ, चालू कर
पडशील बघ. बाहेर बघून चला. बापा वाजतात.
हे काठी लागली की.
काठीने डोंगरात थांबला.
हे मोठं आहे इकडे आहे की ह्या साईडला,
जरा मागव ते पाय दसले कोण्या
ए तुम्ही मागे.
इकडे का नाही इकडे दिसले काय? दिसले का नाही? सगळ्या वर आहेत रे, पण टाकल्याशिवाय कसं येणार?
हे आहे ते इकडे आल्या परत आणि गंडोला आम्हाला आहे का तुझ्या समोर
आहेत नाही आले त्या.
गंडोले आम्हाला
काय गंडवल्या? हो या बसल्या त्या समोर एक बसलेले आहे. हे नाही त्यांनी फास्ट चाललेलं लई सोड.
ती कशी आल्या बघ ते.
हो ते आल्या तिकडे आणि मोठी कसली आल्या बघ
वर पण चढली असेल एखादी.
फेकू नको पुलवामा ह्याला माझे हो, फेकू नको.
हा.
कुठे आहे रे वर? तुला दिसले तेजू?
अगं तिकडे बघ ना.
कधीतरी अटॅक केला का?
हा हा, ते बघ पाण्यात पण आहेत ते. ओके.
ती बघ चालतात बघ ते बस त्याच याला त्याच पलीकडे. नाही बघ, ती बघ दिसली का?
हो, ते खाली.
इकडे बघा कशी आली. चिकन टाकलं की सगळ्या पटापटा करून येतात.
मासे खाऊन जगत ना.
मासे नसतील याच्यात.
असते.
इथं आल्या परत हे पाय
बघ केवढं मोठे आहे.
कसला तुला लागलं तोंडाला गेलं.
हा ते की बघ आत्ता बघ,
हो शेपूट
हलवत आता पुढे जायचं तिला, हळूहळू हलवत.
बघ का बघ
कटिंग बघ तुझं शिटी मार करतो का? आपा आपा
आंबा आत्ता बैलासारखी वाटली बघ.
वाव, काय दर्शन द्यायला झाली. कशाला कशाला?
हे जरा तिथे लपून गरम द्या सगळ्या ह्याच्यात. तिकडे कशी आलं.
तुम्ही इथे येणार असेल तर Crocodile point इथं आहे आणि थ्री हंड्रेडला काहीतरी इथे कोंबडी मिळते वाटतं त्यांना टाकण्यासाठी, तेव्हा सगळ्या मगरी येऊन जातील. चल तर आता मगरी जण बघून झालेले आहेत. तर आता आम्ही चाललो आहे गाडीत बसायला दांडेलीला डायरेक्ट. दांडेलीला गेल्यावर तुम्हाला आणि दाखवेन काय काय बघायला मिळते. तर चला. हां.